प्रश्न 4, ज्या वर्गसमीकरणाची मुळे खालीलप्रमाणे आहेत अशी वर्गसमीकरणे तयार करा. तर आपल्याला वर्गसमीकरणाची मुळं दिलेली आहे आणि आपल्याला वर्गसमीकरण तयार करायचं आहे. तर वर्गसमीकरणाच्या मुळांना आपण काय म्हणतो? अल्फा आणि बीटा. तर इथे अल्फाची किंमत होऊन जाईल 0 आणि बीटाची किंमत होऊन जाईल 4. आणि आता आपल्याला वर्गसमीकरण तयार करायचं आहे. तर वर्गसमीकरण तयार करण्याचं सूत्र आहे एक्स वर्ग minus alpha plus beta into x plus alpha into beta is equal to 0. हे काय आहे? वर्गसमीकरण तयार करण्याचं सूत्र. तर आता इथे आपल्याला कशाची गरज आहे? अल्फा प्लस बीटाची आणि अल्फा इंटू बीटाची. तर आता इथे आपण अल्फा प्लस बीटा काढू आणि अल्फा इंटू बीटा. तर alpha plus beta, alpha plus beta, तर अल्फाची किंमत आहे 0 प्लस बीटाची किंमत आहे 4. 0 प्लस 4 किती होऊन जाईल? 4. मग alpha into beta, alpha into beta, तर अल्फा आहे 0 गुणिला इंटू बीटा आहे 4, तर 0 गुणिला 4 किती होऊन जाईल? 0 होऊन जाईल. आता या ज्या किमती आहे या सूत्रामध्ये ठेवून देऊ, म्हणजे काय होईल? एक्स वर्ग मायनस अल्फा प्लस बीटाची किंमत आहे अल्फा प्लस बीटा 4 आणि एक्स प्लस अल्फा इंटू बीटाची किंमत किती आहे? 0 बरोबर 0. तर हे काय झालं? वर्ग समीकरण, म्हणजे एक्स वर्ग minus 4x is equal to 0. वर्ग समीकरणाची मुळे दिलेली आहे आणि वर्ग समीकरण तयार करायचं आहे. तर वर्ग समीकरणाच्या मुळांना आपण काय म्हणतो? अल्फा आणि बीटा. म्हणजे आपली अल्फाची किंमत होऊन जाईल 3 आणि बीटाची किंमत होऊन जाईल -10. आणि आता याच्यावरनं आपल्याला वर्ग समीकरण तयार करायचं आहे. आणि वर्ग समीकरण तयार करण्याचं सूत्र काय आहे? एक्स वर्ग minus alpha plus beta into x plus alpha into beta, alpha गुणिला बीटा बरोबर 0. हे काय आहे? वर्ग समीकरण तयार करणारं सूत्र. तर आता याच्यात आपल्याला काय काय पाहिजे आहे? अल्फा प्लस बीटा म्हणजे अल्फा आणि बीटाची बेरीज आणि अल्फा आणि बीटाचा गुणाकार. तर इथे पहिले आपण बेरीज करून घेऊ. Alpha plus beta, तर अल्फा किती आहे? 3 म्हणजे 3 प्लस बीटा मायनस 10 कंसात लिहून घेऊ, बरोबर 3 प्लस मायनस काय होईल? मायनस आणि इथे 10. आता आपल्याला याची काय करावं लागेल? वजाबाकी आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह. तर 10तून 3 गेले तर किती राहील? 7 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनस 7. तर अल्फा प्लस बीटा काढलं. आता अल्फा इंटू बीटा म्हणजे अल्फा गुणिला बीटा, अल्फा गुणिला बीटा. तर अल्फा आपल्याला दिला आहे 3 आणि गुणिला बीटा किती आहे? मायनस 10. याचा गुणाकार किती होईल? मायनस 10 त्रिक 30. आता या ज्या किमती आपण काढल्या या आपण सूत्रामध्ये ठेवून देऊ. कोणत्या वर्ग समीकरण तयार करणाऱ्या? एक्स वर्ग minus alpha plus beta x plus alpha into beta म्हणजे काय होईल? एक्सचा वर्ग मायनस अल्फा प्लस बीटाची किंमत काढली आपण मायनस 7 कंसात लिहावं लागेल गुणिला x plus alpha into beta, alpha गुणिला बीटाची किंमत काढली आपण मायनस 30 बरोबर 0. मग काय होईल? एक्स वर्ग minus minus plus 7x आणि plus minus minus 30 is equal to 0. वर्ग समीकरणाची मुळे आपल्याला दिलेली आहे आणि वर्ग समीकरण तयार करायचं आहे. तर वर्ग समीकरणाच्या मुळांना आपण काय म्हणतो? अल्फा आणि बीटा. म्हणजे आपल्याला अल्फाची किंमत किती दिली आहे? 1/2 आणि बीटाची किंमत दिली आहे मायनस 1/2. आणि आपल्याला काय करायचं आहे? वर्ग समीकरण तयार करायचं आहे. आणि वर्ग समीकरण तयार करण्याचं जे सूत्र आहे ते काय आहे? एक्स वर्ग मायनस अल्फा प्लस बीटा गुणिला x plus alpha into beta बरोबर 0. हे काय आहे? वर्ग समीकरण तयार करण्याचं सूत्र. तर याच्यात आपल्याला काय पाहिजे? अल्फा प्लस बीटा आणि अल्फा गुणिला बीटा म्हणजे मुळांची बेरीज आणि मुळांचा गुणाकार. तर आपल्याला पहिले अल्फा प्लस बीटा काढावं लागेल. अल्फा प्लस बीटा म्हणजे 1/2 प्लस ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये लिहावं लागेल मायनस 1/2 बरोबर. आता बघा, प्लस मायनस काय होईल? मायनस होईल. प्लस मायनस मायनस, तर एक दुत्यांश मायनस एक दुत्यांश म्हणजे किती होऊन जाईल? 0. मग आता आपल्याला काढायचा आहे अल्फा गुणिला बीटा. तर अल्फा किती आहे? एक दुत्यांश गुणिला बीटा किती आहे? मायनस एक दुत्यांश. तर इथे मायनस आहे, लिहावं लागेल. एक एक एक, बे दोने चार. आणि आता या किमती आपल्याला सूत्रामध्ये ठेवावं लागेल वर्ग समीकरण तयार करणाऱ्या, म्हणजे एक्स वर्ग minus alpha plus beta x plus alpha into beta, म्हणजे काय होईल? एक्स वर्ग मायनस अल्फा प्लस बीटाची किंमत आपण किती काढली? 0 एक्स प्लस अल्फा इंटू बीटाची किंमत काढली आपण मायनस 1/4 बरोबर 0. आता आपल्याला याला सोडवावं लागेल, म्हणजे काय होईल? एक्स वर्ग शून्यनी एक्सला गुणलं तर शून्यच येईल, म्हणजे ही संख्या नाही लिहिली तरी चालेल. Plus minus minus 1/4 is equal to 0. आता काय आहे? छेदामध्ये 4 आहे, तर वर्ग समीकरण तयार झालं एवढं ठेवलं तरी चालेल, नाही तर आपण मल्टिप्लाय म्हणजे 4नी गुणून सोडू शकतो. तर आपण एवढंच राहू देऊ. वर्ग समीकरणांची मुळे दिलेली आहे आणि आपल्याला वर्ग समीकरण तयार करायचं आहे. तर वर्ग समीकरणाच्या मुळांना आपण अल्फा आणि बीटा म्हणतो. म्हणजे आपल्याला अल्फाची किंमत किती दिली आहे? 2 मायनस रूट 5 आणि बीटाची किंमत दिली आहे 2 प्लस रूट 5. आणि आपल्याला काय तयार करायचं आहे? वर्ग समीकरण. आणि वर्ग समीकरण तयार करण्याचं सूत्र आहे एक्स वर्ग मायनस अल्फा प्लस बीटा गुणिला x plus alpha into beta. हे काय आहे? वर्ग समीकरण तयार करण्याचं सूत्र. तर याच्यात आपल्याला काय पाहिजे? अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा, म्हणजे अल्फा आणि बीटाची बेरीज आणि अल्फा इंटू बीटाचा गुणाकार. तर पहिले आपण अल्फा आणि बीटाची बेरीज करून घेऊ. अल्फा प्लस बीटा, तर अल्फा किती आहे? 2 मायनस रूट 5 प्लस बीटा किती आहे? 2 प्लस रूट 5. आता मायनस रूट 5 आणि प्लस रूट 5 काय होऊन जाईल? कॅन्सल होऊन जाईल. आणि 2 प्लस 2, 2 प्लस 2ची बेरीज किती होऊन जाईल? 4 होऊन जाईल. आता आपल्याला काय काढायचं आहे? Alpha into beta, alpha into beta. तर अल्फा आपल्याला काय दिला आहे?
2 मायनस रूट 5 आणि इंटू बीटा दिला आहे 2 प्लस रूट 5. आता बघा, इथे कोणत्या सूत्राप्रमाणे आहे? A plus b a minus b. A plus b a minus बीचं सूत्र काय आहे? A plus b a minus बीचं सूत्र आहे एचा वर्ग मायनस बीचा वर्ग. तर या सूत्राप्रमाणे बघा, a plus b a minus b म्हणजे एचा वर्ग मायनस बीचा वर्ग, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे 2चा वर्ग मायनस बीचा वर्ग म्हणजे वर्गमुळात 5चा वर्ग. आता याला सोडवलं आपण तर 2चा वर्ग किती होऊन जाईल? 4. आणि इथे वर्ग वर्गमूळ कॅन्सल, वर्ग वर्गमूळ कॅन्सल झालं तर इथे किती होऊन जाईल? 5 होऊन जाईल. आणि 4 आणि 5ची आता आपल्याला काय करायची आहे? वजाबाकी. आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह, तर 5तून 4 गेले तर किती राहील? 1 राहील. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे -1. आता आपल्याला काय करावं लागेल? या किमती वर्ग समीकरण तयार करणाऱ्या सूत्रात ठेवावं लागेल. म्हणजे कोणत्या? एक्स वर्ग मायनस अल्फा प्लस बीटा गुणिला एक्स प्लस अल्फा गुणिला बीटा बरोबर 0. म्हणजे काय होईल? एक्स वर्ग मायनस अल्फा प्लस बीटाची आपण बेरीज किती काढली? 4. इथे म्हणजे 4x लिहावं लागेल. 4 गुणिला एक्स प्लस अल्फा इंटू बीटाची किंमत आपण किती काढली? -1 बरोबर 0. म्हणजे आपल्याला वर्ग समीकरण काय मिळेल? एक्स वर्ग मायनस 4x plus minus काय होऊन जाईल? -1 is equal to 0. प्रश्न 5, एक्स वर्ग minus 4kx plus k plus 3 is equal to 0 या वर्ग समीकरणांच्या मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकाराच्या दुप्पट आहे, तर केची किंमत काढा. आपल्याला वर्ग समीकरण दिलेलं आहे आणि केची किंमत काढायची आहे. तर वर्ग समीकरण काय दिलं आहे आपल्याला? एक्स वर्ग minus 4kx plus k plus 3 is equal to 0. तर बघा, इथे वर्गाचं पद आहे, मग एक्सचं पद आहे, हे स्थिर पद आहे आणि उजवीकडे 0. तर वर्ग समीकरणाची मांडणी सर्वसामान्य रूपामध्ये लिहिलेली आहे. म्हणजे एची किंमत काय होऊन जाईल? 1. बीची किंमत किती होऊन जाईल? -4k, -4k आणि सीची किंमत होऊन जाईल के प्लस 3.
हे स्थिर पद आहे. तर ABCच्या किमती माहिती झाल्या आपल्याला. आणि आता आपल्याला समीकरणामध्ये कंडिशन काय दिली आहे? मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकाराच्या दुप्पट आहे. तर पहिले आपल्याला मुळांची बेरीज काढावं लागेल. तर मुळांना आपण अल्फा बीटा म्हणतो, तर अल्फा प्लस बीटा. तर मुळांची बेरीज काढण्याचं सूत्र आहे मायनस बी अपॉन ए. तर मायनस बीची किंमत किती आहे? Minus 4k upon a, a म्हणजे 1. तर इथे काय होईल? मायनस मायनस प्लस 4k. मग आपल्याला काढावं लागेल मुळांचा गुणाकार अल्फा इंटू बीटा. आणि मुळांचा गुणाकार काढण्याचं सूत्र आहे सी अपॉन ए. आणि सीची किंमत किती आहे? के प्लस 3 भागीला एची किंमत आहे 1. म्हणजे मुळांचा गुणाकार किती झाला? के प्लस 3. आता आपल्याला कंडिशन काय दिली आहे? अट. तर मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकारांच्या दुप्पट आहे. तर मुळांची बेरीज म्हणजे काय आहे? 4k ही गुणाकाराच्या दुप्पट. गुणाकार म्हणजे के प्लस 3 याच्या काय आहे? दुप्पट. मुळांची बेरीज गुणाकाराच्या दुप्पट आहे, म्हणजे इथे कशाचं चिन्ह येईल? Is equal to. आणि आता याला सोडवून आपल्याला कशाची किंमत काढता येईल? केची. म्हणजे आता इथे काय होईल? 4k बरोबर याला 2 गुणलं तर काय होईल? 2k plus 3 दुने 6. आणि आता 2 केला डावीकडे आणलं, उजवीकडली संख्या डावीकडे आली तर त्याचं चिन्ह बदलेल. म्हणजे 4k इकडे प्लसचं चिन्ह आहे तर डावीकडे आल्यावर मायनसचं होईल, मायनस 2k बरोबर 6. आता 4k minus 2kची वजाबाकी किती होईल? 2k is equal to 6. मग के बरोबर काय होईल? 6. गुणाकारातली संख्या येईल भागाकारात, आणि याला जर आपण 2नी भागितलं तर बेत्रिक 6 आणि केची किंमत मिळेल 3. प्रश्न 6, जर अल्फा आणि बीटा ही y वर्ग मायनस 2y minus 7 बरोबर 0 या वर्ग समीकरणाची मुळे असतील तर आपल्याला अल्फा वर्ग प्लस बीटा वर्गची किंमत काढायची आहे आणि अल्फा घन प्लस बीटा घनाची किंमत काढायची आहे. तर आपल्याला वर्ग समीकरण कोणतं दिलं आहे? वाय वर्ग मायनस 2y minus 7 बरोबर 0.
तर वर्ग समीकरणाची मांडणी सर्वसामान्य स्वरूपात लिहिलेली आहे, म्हणजे वर्गाचं पद, वायचं पद, स्थिर पद, उजवीकडे 0. म्हणजे आपण ए बी सीच्या किमती लिहू शकतो. म्हणजे एची किंमत होऊन जाईल 1, बीची किंमत होऊन जाईल -2 आणि सीची किंमत होऊन जाईल -7. आणि आपल्याला या वर्ग समीकरणाचे मुळं कोणते दिले आहे? अल्फा आणि बीटा. तर आपण काय करू, पहिले मुळांची बेरीज. मुळांची बेरीज म्हणजे अल्फा प्लस बीटा. तर मुळांच्या बेरजेचं सूत्र आहे मायनस बी अपॉन ए. आता मायनस बीची किंमत किती आहे? -2, कंसामध्ये लिहावं लागेल, भागीला ए म्हणजे 1. तर मायनस मायनस प्लस 2, तर मुळांची बेरीज येईल 2. आता आपल्याला काढावं लागेल मुळांचा गुणाकार, अल्फा गुणिला बीटा. मुळांचा गुणाकार याचं सूत्र आहे सी अपॉन ए आणि सीची किंमत आहे -7 अपॉन ए म्हणजे 1, म्हणजे मुळांचा गुणाकार किती येईल? -7. आणि आता आपल्याला पहिले काढायचा आहे अल्फा वर्ग प्लस बीटा वर्ग, अल्फा वर्ग प्लस बीटा वर्ग. याच्यासाठी आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल? ए प्लस बीच्या वर्गाचं, म्हणजे एचा वर्ग प्लस 2ab plus बीचा वर्ग. आता बघा, आपल्याला ए वर्ग बी वर्गचं सूत्र बनवायचं आहे, तर 2abला आपल्याला इकडे आणावं लागेल, तर हे मायनस होईल. म्हणजे अल्फा प्लस बीटाच्या वर्गाचं सूत्र काय होईल? अल्फा प्लस बीटा याचा वर्ग, आणि हे या बाजूला येईल तर चिन्ह बदलेल, मायनस 2 अल्फा इंटू बीटा. तर अल्फा वर्ग प्लस बीटा वर्गाचं सूत्र होईल अल्फा प्लस बीटाचा वर्ग मायनस 2 अल्फा गुणिला बीटा. मग आता इथे किंमत ठेवावं लागेल. आता अल्फा प्लस बीटा म्हणजे मुळांची बेरीज किती आहे? 2, म्हणजे इथे काय होईल? 2चा वर्ग मायनस 2 गुणिला अल्फा इंटू बीटा किती आहे? -7. ठीक आहे. मग इथे काय होईल? 2चा वर्ग 4, मायनस मायनस प्लस, 7 दुने 14, आणि 14 आणि 4ची बेरीज किती होऊन जाईल? 18 होऊन जाईल. आता आपल्याला काय करायचं आहे? अल्फा घन प्लस बीटा घन, अल्फा घन प्लस बीटा बीटा घन.
हा, आता याचं सूत्र बनवायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल? ए प्लस बीचा घन. तर याचं सूत्र आहे एचा घन प्लस 3 ए वर्ग बी प्लस 3 ए बी वर्ग प्लस बीचा घन. तर आता इथे काय होईल? एचा घन अधिक बीचा घनचं सूत्र बनवायचं आहे. तर याच्यातनं 3ab common निघते, म्हणजे 3 कंसात ए 3ab कंसात ए प्लस बी होईल आणि हे इकडे येईल तर मायनस होऊन जाईल. तर याचं सूत्र कसं तयार होईल? अल्फा प्लस बीटाचा घन, अल्फा प्लस बीटाचा घन मायनस, इकडली किंमत इकडे येईल तर मायनस होईल, थ्राईस अल्फा इंटू बीटा कंसात अल्फा प्लस बीटा. आता आपल्याला या सूत्रामध्ये किमती ठेवावं लागेल. तर अल्फा प्लस बीटाची आपण किंमत किती काढली आहे? 2 काढली आहे. म्हणजे इथे 2चा क्यूब होईल मायनस 3 इंटू अल्फा इंटू बीटाची आपण किंमत किती काढली आहे? -7. तर ही ब्रॅकेटमध्ये लिहावं लागेल -7 इंटू अल्फा प्लस बीटाची किंमत आहे 2. ठीक आहे. बघा, अल्फा प्लस बीटाचा घन, तर अल्फा प्लस बीटाची किंमत आहे 2, 2चा घन मायनस 3 अल्फा इंटू बीटाची किंमत आहे -7 इंटू अल्फा प्लस बीटाची किंमत आहे 2. मग 2चा क्यूब 2 इंटू 2 इंटू 2 म्हणजे 2चा घन किती होऊन जाईल? 8 होऊन जाईल. मायनस मायनस प्लस होऊन जाईल. 7 त्रिक 21, 21 दुने 42, 42 होऊन जाईल. आणि मग याची सम किती होऊन जाईल? 50. आणि हेच आपल्याला फाइंड आउट करायचं होतं. प्रश्न 7, खालील प्रत्येक वर्गसमीकरणाची मुळे वास्तव व समान असतील तर केची किंमत काढा. आपल्याला वर्गसमीकरण दिलेलं आहे, केची किंमत काढायची आहे आणि वर्गसमीकरणाची मुळे वास्तव व समान आहे. तर वर्गसमीकरणाचे मुळे वास्तव आणि समान कधी असतात? जेव्हा विवेचकाची किंमत 0 असते. विवेचक म्हणजे बी वर्ग मायनस 4 ए सीची किंमत 0 असते. तर आता बघा, इथे वर्गसमीकरण दिलेलं आहे, सर्वसामान्य स्वरूपात लिहिलेलं आहे. पहिले वायचं पद, वाय वर्गाचं पद, मग वायचं स्थिर पद, उजवीकडे 0. म्हणजे इथून आपण ए बी सीच्या किमती लिहू शकतो. म्हणजे एची किंमत किती होऊन जाईल?
3, बीची किंमत के आणि सीची किंमत 12. आणि आपल्याला काय दिलं आहे? वर्ग समीकरणाची मुळे वास्तव आणि समान आहे. मुळे वास्तव व समान आहे. आता वास्तव व समान आहे म्हणजेच विवेचकाची किंमत 0 होईल. म्हणजे विवेचक म्हणजे बी वर्ग मायनस 4ac याची किंमत होऊन जाईल 0. आणि इथे आपल्याला ABC किमती ठेवावं लागेल. तर बीची किंमत किती आहे? के. म्हणजे इथे बी वर्ग आहे तर इथे लिहावं लागेल के वर्ग मायनस 4ac. एची किंमत आहे 3 आणि सीची किंमत आहे 12 म्हणजे 12 बरोबर 0. मग केचा वर्ग मायनस 4 त्रिक 12, 12 गुणिला 12 किती होऊन जाईल? 144 बरोबर 0. मग काय होईल? के वर्ग बरोबर डावीकडली संख्या उजवीकडे नेली तर त्या संख्येचं चिन्ह बदलेल. तर मायनस आहे तर काय होईल? प्लस 144. मग केची किंमत काय होईल? केची किंमत काढण्यासाठी वर्गमूळ करावं लागेल. वर्गमूळ केलं तर काय होईल? वर्ग निघून जाईल आणि इथे राहील के. आणि कोणत्याही संख्येला दोन वर्गमूळ असतात, एक प्लस एक मायनस. तर 144 कितीचा वर्ग आहे? 12चा. म्हणजे 144चं वर्गमूळ किती होईल? 12. म्हणजे केची किंमत एक तर प्लस 12 होईल नाहीतर मायनस 12. त्याच्यानंतर गणित नंबर 2. आता इथे बघा वर्गसमीकरण दिलेलं आहे पण याची मांडणी व्यवस्थित नाही आहे, सर्व सामान्य स्वरूपात लिहिलेलं नाही आहे. तर आपल्याला पहिले सर्वसामान्य स्वरूपात लिहावं लागेल. तर इथे के एक्सनी या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करावं लागेल. के एक्सनी एक्सला मल्टिप्लाय केलं, गुणलं तर काय होईल? के एक्स इंटू एक्स म्हणजे एक्सचा वर्ग मायनस केनी मायनस के एक्सनी मायनस टूला गुणलं तर minus 2 k x plus 6 is equal to 0. तर पहिले स्क्वेअरची टर्म, वर्गाचं पद, एक्सचं पद, स्थिर पद उजवीकडे 0. म्हणजे वर्ग समीकरणाची मांडणी सर्वसामान्य स्वरूपात आहे. म्हणजे आता आपण इथे ABC किमती लिहू शकतो. तर एची किंमत होऊन जाईल के, बीची किंमत होऊन जाईल मायनस 2K आणि सीची किंमत होऊन जाईल 6. आणि आता आपल्याला काय दिलेलं आहे? मुळे वास्तव आणि समान असेल तर केची किंमत काढा. तर मुळे वास्तव व समान आहे. मुळे वास्तव आणि समान आहे. तर कधी समान असतात? जेव्हा विवेचकाची किंमत 0 असते. विवेचक म्हणजे बी वर्ग मायनस 4ac याची किंमत किती असते? 0. आता इथे किंमत ठेवा. बीची किंमत किती आहे? -2k, -2k आणि याचा वर्ग मायनस 4 एची किंमत किती आहे? एची किंमत आहे के गुणिला सीची किंमत किती आहे? 6 is equal to 0. आता संख्या मायनस असो की प्लस असो, वर्ग नेहमी प्लस असतो. तर मायनस 2 केचा वर्ग काय होईल? 2चा वर्ग होईल 4 आणि केचा वर्ग होईल के वर्ग. मायनस 6 चौक 24 के बरोबर 0. आता बघा, या दोन टर्ममधनं 4 कॉमन निघते, 4 6 आर 24, 4 सक 24 आणि के कॉमन निघते. तर आता इथे आपल्याला काय करावं लागेल? 4k common काढावं लागेल. 4k common निघालं याच्यातनं, तर 4 कॉमन निघालं, के कॉमन निघालं, के वर्गपैकी इथे के राहील. मायनस इथे 24मधनं 4 कॉमन निघालं तर 4 4 सख 24 म्हणजे इथे 6 राहील आणि के कॉमन निघालं is equal to 0. मग काय होईल? 4 केला आपण फर्स्ट ब्रॅकेट म्हणू, याला सेकंड ब्रॅकेट म्हणू, म्हणजे दोन कंस. तर दोन कंसांचा गुणाकार कधी 0 असतो? एक तर पहिला कंस 0 असेल किंवा दुसरा, म्हणजे 4k बरोबर 0 होईल किंवा के मायनस 6 बरोबर 0. ठीक आहे. आता के बरोबर काय होऊन जाईल? गुणाकारातली संख्या भागाकारात जाईल, 0 भागीला 4 आणि शून्याला कशानेही भागितलं तर उत्तर किती येईल? 0. आणि इथे केची किंमत किती होईल? डावीकडली संख्या उजवीकडे गेली तर त्याचं चिन्ह बदलेल, तर मायनस 6 आहे तर काय होऊन जाईल? प्लस 6. तर केच्या आपल्याला दोन किमती मिळत आहे, एक के बरोबर 0 आणि के बरोबर मायनस 6. पण केची किंमत जर इथे 0 ठेवली आपण, केची किंमत जर इथे 0 ठेवली तर काय होईल? वर्गाचं पद राहणार नाही, म्हणजे ही 0 किंमत केची घेता येणार नाही. तर करेक्ट किंमत काय होईल? K is equal to 6.